माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये गल्लीतील चिमुकल्यांसोबत मित्रांसमवेत गणपतीची विसर्जन मिरवणूक पाहायला घराबाहेर पडलेल्या चिमुकल्याचा भरधाव तीनचाकी मालवाहतूक रिक्षाच्या धडकेमध्ये जागेवरच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मराठा वस्ती चौकात घडली. मालवाहतूक रिक्षा करणाऱ्याचे क्रमांक एम एस तेरा सिटी नव्वद सत्त्याण्णव असून या धडकेमुळे जागेवरच त्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. यश अजय कदम, वय वर्ष सहा, राहणार मराठा वस्ती भवानीपेठ असे मृत चिमुकल्याचे नाव असून गणेश विसर्जनाची शाळेला सुट्टी असल्याने तो घरीच होता. दुपारी बाराच्या सुमारास गणपतीची मिरवणूक जात असताना आवाज कानी पडला आणि तो घराजवळील चिमुकल्या मित्रांसोबत घराबाहेर पडला. रस्ता ओलांडताना पाण्याचे जार घेऊन निघालेल्या तीन चाकी रिक्षाने यशला जोरात धडक दिली. अपघातानंतर त्याला रिक्षाने फरफटत नेले. त्याच्या छातीला, डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाली होती. तातडीने त्याला दवाखान्यात हलवले, पण त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. त्यानंतर मृत यशाची आई आरती कदम यांनी जोडभावीपेठ पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून त्या रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.